अयोध्येच्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या सोहळ्याच्या वेळेला लालकृष्ण अडवाणी यांना सुद्धा निमंत्रण दिलं गेलंय. अडवाणींनी अयोध्येमधल्या राम मंदिर आंदोलनाचं नेतृत्व केलेलं होतं. विश्व हिंदू परिषदेचे आंतरराष्ट्रीय कार्याध्यक्ष आलोक कुमार यांनी या निमंत्रणाविषयीची माहिती दिलेली आहे. प्रकृती आणि वयामुळे ते राम मंदिर प्राणप्रतिष्ठेला नसणार म्हणजे उपस्थित राहणार नाहीत अशा पद्धतीची चर्चा होती, मात्र त्यांना निमंत्रण देण्यात आल्याची आताची ही महत्त्वाची माहिती समोर येते आहे. याविषयी बोलूयात, दीपक अहिर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. दीपक, काय अधिकची माहिती आहे? अडवाणींचं वय खरं तर 90च्या पार गेलेलं आहे, त्यांना आता निमंत्रण दिलं गेलेलं आहे, ते उपस्थित राहतील का?
बघा, विश्व हिंदू परिषदेचे आंतरराष्ट्रीय कार्याध्यक्ष आलोक कुमार यांनी जी माहिती दिली की सध्या आता लालकृष्ण अडवाणी जे आहेत, जे भाजपचे ज्येष्ठ नेते आहे आणि ज्यांनी खरं तर राम मंदिरचे जे आंदोलन आहे ते सुरू केलं होतं, ते आता प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारीला जी होणार आहे त्यात हजर राहणार आहेत.
हो.
आणि याआधी आपल्याला असं कळालं होतं, म्हणजे चंपतराय जे आहे राम मंदिर ट्रस्टचे महासचिव, त्यांनी अशी माहिती आधी दिली होती की त्यांना त्यांच्या हेल्थच्या कारणाने किंवा स्वास्थ्याच्या कारणाने, आरोग्याच्या कारणाने त्यांना उपस्थित राहता येणार नाही.
हो. हम्म.
परंतु आता एक नवीन अशी अपडेट आलेली आहे की लालकृष्ण अडवाणी जे आहेत ते हजर राहणार आहेत. लालकृष्ण अडवाणींनी 25 सप्टेंबर 1990ला एक रथयात्रा सुरू केली होती आणि ह्या राम मंदिराच्या आंदोलनाला आणि लालकृष्ण अडवाणीच होते ज्यांनी विश्व हिंदू परिषदेची जी मुवमेंट होती, जे आंदोलन होतं त्याला राजकारणामध्ये आणलं होतं आणि त्याला एक मोठं महत्त्व प्राप्त करून दिलं होतं.
हम्म. हम्म.
तर 25 सप्टेंबर 1990ला सोमनाथ इथून सुरू झाली होती ही रथयात्रा आणि रोज लालकृष्ण अडवाणीची रथयात्रा जी आहे ती 300 किलोमीटर करायची आणि दररोज लालकृष्ण अडवाणी जे आहे ते 6 रॅलीजला किंवा सभांना संबोधित करायचे. आणि आपण पाहिलं असेल की 600 गावांमध्ये ही रथयात्रा फिरली आहे आणि 50 डिस्ट्रिक्टमध्ये त्यांनी अक्रॉस the ही रथयात्रा केली आहे.
हम्म.
आणि खरं जे महत्त्व आहे ह्या राम मंदिराच्या आंदोलनाला ते मिळवून देण्याचं जर मोठं श्रेय कोणाला जातं तर ते फक्त आणि फक्त लालकृष्ण अडवाणींना जातं, कारण तिथून लोकांना कळायला लागलंय की रामाचं जे महत्त्व आहे, राम मंदिराचं जे महत्त्व आहे आणि त्या संस्कृतीमध्ये त्याचं किती मोठं, किती राजकीय जे महत्त्व आहे ते फक्त आणि फक्त लालकृष्ण अडवाणी यांनी विहिपच्या विश्व हिंदू परिषदेच्या त्या आंदोलनाला पुढे घेऊन एक राजकीय स्टेजवर त्याला स्थान दिलं आणि त्याच्यानंतर ते त्यांचं आंदोलन यशस्वी करण्यात ते आज यशस्वी ठरले आहेत.
अगदी दीपक, मात्र अडवाणी यांच्यासोबत आणखी भाजपचे अशा पद्धतीचे ज्येष्ठ नेते कोण कोण आहेत ज्यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे?
हॅलो
दीपक, अडवाणींसोबत आणखी कोण कोण असे महत्त्वाचे नेते आहेत ज्यांनी राम मंदिराच्या या एकूणच आंदोलनामध्ये सुद्धा सहभाग घेतलेला होता आणि त्यांना पुन्हा यंदाच्या वेळेला निमंत्रण दिलं गेलंय?
नेते त्यावेळेस ज्या ज्या राम मंदिराच्या आंदोलनात सहभागी झाले होते त्यात मोठ्या सभा होत्या, त्यात त्याच्यामध्ये कल्याण सिंग होते, त्याच्यामध्ये लालकृष्ण अडवाणी होते, त्याच्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी होते, असे मोठे मोठे नेते त्यावेळेस सहभागी झाले होते. आणि सध्या जी प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केली जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये आता असे अपडेट आली आहे की सुरुवातीला सांगण्यात आलं होतं की लालकृष्ण अडवाणी येणार नाहीये, परंतु ते आता हजर राहतील, उपस्थित राहतील आणि खरा त्यांना मान तिकडे देण्यात येईल अशी माहिती मिळते.
अगदी धन्यवाद दीपक या सगळ्या माहितीसाठी.